मिळवलेले सबस्क्रायबरपेक्षा व्हिडिओवर मिळवलेले सबस्क्रायबर हे जेन्युइन असतात. लाईव्हवर सबस्क्रायबर मिळतात ते फक्त तुमचे लाईव्ह बघण्या बघायला येतात, तुम्हाला बघायला येतात. हो, पण जे व्हिडिओवर सबस्क्रायबर मिळतात ते तुमचे जेन्युइन सबस्क्रायबर असतात, ते तुमचे व्हिडिओ पाहत असतात. आणि याचा परिणाम पुढे मागे होतो मित्र. पहिल्यांदा वाटतं माझे एवढे सबस्क्रायबर वाढले, तेवढे सबस्क्रायबर वाढले, पण नंतर मग व्ह्यूज डाऊन होतात. मेंढपाळ दादा नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार मेंढपाळ दादा, स्वागत आहे तुमचे. स्वागत दादा Marathi One Man Show चॅनलमध्ये. आज मी बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी दोन दिवसांनी लाईव्ह घेतलेला आहे. बघा आता वातावरण सगळं प्र अंधार होत चाललेलं आहे, त्यामुळे आपण सकाळी परत फ्रेश लाईव्ह घेऊया. इकडे आपण तालुका बारामती, जिल्हा पुणे, अजय डॉट शिल्पा यांच्या गावाकडे आलेलो आहोत. आणि इथं मस्त शुभ संध्या बघा मित्र. कॉस्मॅटिक ब्युटी बघण्यापेक्षा ही नॅचरल ब्युटी बघा मित्र. हो, कॉस्मॅटिक ब्युटी ब बघायला सगळ्यांनाच आवडतात, पण दिल को देखो चेहरा ना देखो, चेहरे को लाखों ने लूटा, दिल सच्चा और चेहरा झूठा. हो मित्र, माझं आवडतं गाणं आहे आणि अर्थपूर्ण गाणं आहे. दिल को देखो चेहरा ना देखो, चेहरे को लाखों ने लूटा, हा दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल सच्चा और चेहरा झूठा, दिल को देखो चेहरा ना देखो, चेहरे को लाखों ने लूटा, हा दिल सच्चा और चेहरा झू. जरा अंधार पडत चाललेला आहे, त्यामुळे आपण एक लाईव्ह पाच मिनिटच घेणार आहोत. परत सकाळी आपला लाईव्ह असेल मित्र. मेंढपाळ दादा म्हणता स्वामी समर्थ, नाव काय आहे? मेंढपाळ दादा तुम्ही माझ्या लाईव्हवर आलेला आहात. माझं नाव राजेश पवार आहे. माझं नाव राजेश पवार आहे, राहणार कात्रज पुणे. आणि माझ्या चॅनल जवळजवळ एक चौदा महिने झालेले आहेत. आपले twenty one K plus subscribers आहेत. आणि आत्ता आपण आलेलो आहोत अजय डॉट शिल्पा यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या गावाकडे आलेलो आहेत आणि तिथं पण आम्ही एकत्र व्हिडिओज काढत आहोत. मी राहणार कात्रज पुणे, रिटायर्ड आहे, रिटायर्ड बँकर आहेत. माझे दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया आहेत. माझ्या मिसेस पण बँकर आहेत. ते आता मुलीला भेटायला गेलेले आहेत अमेरिकेला. ते आता उद्या परवा येतील, तेव्हा मला परत पुण्याला जायला लाग जायला लागेल, कारण मी आज मिसेस तिकडे अमेरिकेला गेल्या होत्या, म्हणून मी अजय अजय दादांच्या शेतात आलो होतो. इकडे आम्ही व्हिडिओ काढले छान छान. आणि मी सगळे इकडे गावाकडे आल्यानंतर सगळे व्हिडिओज व्हिडिओज म्हणा किंवा शॉर्ट्स म्हणा, लाँग व्हिडिओ म्हणा, मी इकडे सगळे कैद केलेले आहेत. तुम्ही नक्की जाऊन चॅनलला व्हिजिट करा. मेंढपाळ दादा, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी पण स्वामी भक्त आहे. आता नवरात्र आले, आता नवरात्राचे उपवास धरायचे आहेत. आठ लाईक झालेले आहेत, धन्यवाद मित्र. स्क्रीनला डबल टच करा. हो, ताईंना सपोर्ट करतात असे दादांना पण सपोर्ट करा मित्र, दादा पण महत्त्वाचे आहेत. हो, नाव सांगितले.
श्री स्वामी समर्थ. पप्पू दादा नमस्कार म्हणतायत. गणपत दादा, पप्पू दादा नमस्कार म्हणतायत तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. हो मित्र, माझे रेकॉर्डेड लाईव्ह पहा. आता मी जरा चॅनल शफल केलेला आहे. माझे बरेचसे व्हिडिओज मी डिलीट केलेले आहेत, बरेचसे लाईव्ह डिलीट केलेले आहे. कारण जेव्हा आपण चॅनल मॉनिटाईज कर ला पाठवतो तेव्हा आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकतात किंवा काहीतरी स्ट्राईक येण्याची शक्यता असते. त्यामुळं मी आपला चॅनल परत सेकंड टाईम प परत मॉनिटेशनला पाठवलेला आहे. आपल्याला गडबड नाही मित्र, आपली गाडी स्लो पण स्लो आहे पण शुअर आहे. हो, हारी बाजी को जीतना हमें आता है. हो मित्र, चल अकेला चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही चल अकेला, हजारों मील लंबे रास्ते तुझको बुलाते, यहाँ कौन है इंसान वहाँ जिसने दुख ना झेला, चल अकेला चल अकेला. हो, चल अकेला वन मॅन शो. खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. आज आपल्या लाईव्हवर कोण कोण आले ते मी नावं सांगतो. आमचे आशिष आशिष दुपारी आले होते, ते आमचे श्वेताजीत माझ्या पण सहकारी आहेत, माझ्या मुलीसारखे आहेत. त्यांचे पण चॅनल त्यांचा हंड्रेड के सबस्क्रायबर झाले, त्यांना सिल्वर बटन मिळालेले आहेत, ते लाईव्हवर आले होते. आमचे अजय डॉट शिल्पा त्यांचं पण हंड्रेड के सबस्क्रायबर झाले. त्यांची त्यांची घोडदौड आता टू के टू हंड्रेड केकडे चालू आहे. मी पण त्यांच्या त्यांच्या गावाकडे आल्यानंतर त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढत असतो आणि त्यांना सिल्वर बटन मिळालं होतं. त्यांच्या ते सिल्वर बटनचं उद्घाटन त्यांनी माझ्या हातनंच केलं होतं मित्र. आणि आमच्या श्वेताजीताईंना जेव्हा सिल्वर बटन मिळालं होतं तेव्हा त्यांनी त्यांच्या लाईव्हमध्ये म्हणाले, काकांमुळं मी आज इथपर्यंत आलेले आहेत. काकां.